जवाहरनगर पोलिसांनी गेल्या काही दिवसांपूर्वी तीन अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेत त्यांच्याकडून शहरातून चोरी केलेल्या तब्बल ऐंशी सायकली जप्त केल्या होत्या. यातील काही सायकली त्यांच्या मूळ मालकांना परत देण्यात आल्या आहेत. यातीलच सायकल परत मिळालेल्या चिमुकल्याने जवाहरनगर पोलिसांना पत्र लिहून त्यांचा आभार व्यक्त केलाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक व्यंकट केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक चंदन आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पार पडली आहे. याविषयी पोलीस निरीक्षक व्यंकट केंद्रे यांनी आमचे प्रतिनिधी सुमित दंडुके यांना प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात ते काय म्हणाले.
पोलीस स्टेशन जवाहरनगर या ठिकाणी माझ्याकडे एक सायकल चोरीचे दोन तीन गुन्हे दाखल होते आणि त्याच्यामध्ये बऱ्याच म्हणजे चार पाच पोलीस अधिकाऱ्याचे पण सायकली होत्या. आणि मग आता ते थोडं फॉलोअप घेत असल्यामुळे आम्ही आमचे लोक म्हणजे माझी जी टीम आहे ए पी I चंदन आणि डी बी स्टाफ, त्याच्यामध्ये एक पवार म्हणून आमचे एक सोन पवार म्हणून एक मेजर आहेत. तर त्यांना म्हणलं मेजर तुम्ही दुसरं काहीच काम करायचं नाही, फक्त फुटेज पाहायचे. आता एवढ्या सायकली चोरी जातात, आता सायकल असल्यामुळे बरेचसे लोक जाऊ द्या कुठं म्हणून ते काही गुन्हे वगैरे दाखल करत नाहीत, परंतु मी दोन तीन गुन्हे दाखल करून घेतले आणि त्याच्या तपासाला सुरुवात केली. त्यानंतर त्या फुटेजमध्ये बऱ्याच ठिकाणी तो सेम एकच मुलगा दिसत होता. मग आम्ही त्या मुलाचा वगैरे शोध घेतला, मग ते एक मुलगा मिळून आला. त्याच्यानंतर सर्व ह्या अल्पवयीन मुले होती ती, म्हणजे उस्मानपुरा हद्दीमध्ये असेल, सातारा असेल, जवाहरनगर असेल, पुन्हा जिन्सी वगैरे असा या परिसरात सायकली चोरायचे आणि ते M I D C Waluj वगैरे त्या पट्ट्यामध्ये नेऊन समजा पंचवीस हजाराची सायकल असेल तर ती हजार दीड हजारमध्ये देऊन टाकायची. असं जवळपास त्यांनी वर्षभरापासून म्हणजे हे त्यांचं कामच चालू होतं. मग आम्ही मग पूर्ण टीम कामाला लावली. म्हणजे याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये सायकली वगैरे चोरी गेलेले आहेत, परंतु बऱ्याच लोकांनी गुन्हे वगैरे दाखल केलेले नसावेत. मग आम्ही शोध घेतला असता जवळपास ऐंशी सायकली आम्ही रिकव्हर केल्या. मग त्या दिवशी आदरणीय झोन साहेब नवीन कुमार कावत साहेब स्वतः आले होते आणि त्या ठिकाणी आम्ही प्रेस नोट पण दिली होती आणि लोकांना जनतेला आव्हान केलं होतं की बाबा तुम्ही तुम्ही जरी गुन्हे दाखल केले नसले तर कमीत कमी तुमची सायकल असल्याचा फोटो असेल, काही पुरावा असेल, खरेदी केल्याची पावती असेल तर तुम्ही घेऊन या आणि तुमच्या सायकलची ओळख पटवा आणि आम्ही तुम्हाला ती सायकल कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आम्ही ती देऊ. मग आता हे वरिष्ठांचं मार्गदर्शन, आदरणीय सी पी सर यांचे मार्गदर्शन होतं, डी सी पी सरांचं होतं, ए सी पी सरांचं मार्गदर्शन होतं आणि त्याच्यामध्ये मग आम्ही तीन चार दिवस कंटिन्यू आम्ही तिकडे टीम पाठवत गेलो. अशा प्रकारे जवळपास ऐंशी सायकली आम्ही आत्तापर्यंत रिकव्हर केल्या. अल्पवयीन आहेत, सराईत गुन्हेगार वगैरे नाहीत. अल्पवयीन असल्यामुळे परंतु त्यांना एक छंद जडल्यासारखा जोपासला, म्हणजे क म्हणजे कमी मेहनतीमध्ये त्यांना पैसा मिळायचा. आईवडिलांचं पालकांचं दुर्लक्ष होतं. एखाद्याचा पालक नाही तर एखाद्याची आई नाही, अशा अवस्थेतली ती मुलं आहेत. आणि तिकडे त्यांचे पालक वगैरे काय वीटभट्टीवर वगैरे इकडे काम करायचे इंडस्ट्रियल एरियामध्ये. त्याच्यामुळं मग ह्या मुलांनी म्हणजे हा उद्योग चालू केला होता. ज्यावेळेस मग आम्ही ही सायकली जप्त केल्यानंतर लोकांना आव्हान केलं होतं की बुवा आपण सायकली वगैरे परत घेऊन जा. आता बऱ्याचशा सायकली वगैरे आम्ही त्या दिवशी वाटप केल्या. मग त्याच्यामध्ये वैकुंठराज देशमुख म्हणून एक एक लहान चिमुरडा आहे, तिसरीमध्ये शिकणारा. मग त्यामध्ये त्याला पण सायकल आम्ही परत दिली होती. मग ते अचानक ते एका सोशल मीडियाकडनं ते पत्र आम्हाला प्राप्त झालं आणि मी काल सहजच ते ग्रुपवर टाकलं आणि मग सर्व आपण मीडियाच्या लोकांनी त्या पत्राची दखल घेतली. त्या पत्रामध्ये त्या मुलांनी पोलिसांचे आभार मानले आणि त्यांनी ही भावना व्यक्त केली की कुठलाही गुन्हा कोणी करू नये, गुन्हा कधी लपत नसतो, एक ना एक दिवस तो उघडा पडत असतो. हा एक फार मोठा संदेश आहे. एक लहान चिमुरडा तीन वर्षाचा, त्यांनी पोलिसाप्रती व्यक्त केलेली आपुलकीची भावना, आदराची भावना, जसं तो लहान बालकाच्या लक्षात आलं तसं इतरांनीसुद्धा समाजाने पोलिसांच्या प्रती असलेली नकारात्मक दृष्टी बदलून सकारात्मक दृष्टिकोनातून जर पाहिलं तर निश्चित पोलीस आणि जनता समन्वय ठेवून आपण जर पुढे चाललो तर निश्चित गुन्हेगारीला आपण नियंत्रणात आणू शकू.
इयत्ता तिसरी वुडरिज हाय स्कूलचा विद्यार्थी आहे. माझी सायकल चोरीला गेलती व जवाहरनगर पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांनी साप सापडून दिली. मला ह्याचा खूप आनंद झाला. मला हे शिकवण भेटले की चोर की गुन्हा लपत नसतो, म्हणून गुन्हा करायचा नाही.
बरोबर.
आपल्याला पोलीस अधिकाऱ्यांचे आभार मानायला पाहिजे, कारण की त्यांच्या कर्तव्य दक्षतेतून आपले समाज व राष्ट्र सुरक्षित राहते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
चला, बहुत चलो एक मिनट. चलो.